लाड कर.
कर कर श्रेष्ठ, काही कर.
यशू, तू पण कर पिल्लूला लाड. वेदूत जा, तू पण लाड कर.
नाही, काय नाही करत श्रेष्ठ, छोट आहे रे.
लागली? कशाची भीती वाटायली? म्हशीची भीती वाटायली? मातीची भीती वाटतीये? मग चप्पल घाल ना बाई.
मम्मीला.
वेदू, वेदू, असं खाली खुरपायचं, असं असं खुरपायचं, मग खायची माती भेटते. हा, भेटली का वेदू? भेटली खायची माती? कुठे बे? खाऊ नको. यशू, यशू, असं खाली बसून असं खुरप. हे बघ, असं असं खुरप. बस खाली, माती भेटती, खायची माती भेटती. हा, खाली बसल्यावर. इथं खड्डा कर, असं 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 बस, बस खाली, बस खाली. कर कर. दिसली का खायची माती? भेटली? भेटली का खायची माती? हा हा, मग कर. इकडे बघ.
हाताला नाही.
खुरपलं का? हा, खायची माती भेटली? नाही भेटली? ते तिथं फुल, हे बघ, हे हे फुल हे. कुठे जायचं?
6-6 महिने येत नाही.
हा बाई, एक घे, हात दिला मी. ये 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 ये. वेदू घे, वेदू कापूस तोड बाई.
दादीला कापूस घे ना बाई.
ह्या दोघी नुसतं पानं तोडण्यासाठी आले. कॉम्पिटिशन लागली कापसाच्या, कापस तोडायचं तर ह्याचीच पानाची.
घे ना.
दोघींना पानच पाहिजे. येशू, येशू, हे बघा, दोघी पानं तोडताय पण कापूस तोडेना. कोण जास्त कापूस घेणार आहे, येशू का वेदू? येशू का वेदू कापूस तोडणार आहे? हा, तोड मग. कोण घेणार आहे कापूस? घ्या मग, चला. येशू, तुला नको कापूस? जे त्याच्यात आहे. घे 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 अजून. काय येशू ते? पण काय आहे तुझ्या हातात? काय आहे? काय त्याला काय म्हणतात? काय कापूस म्हणतात. काय म्हणतात? येशू, काय ग? आजीकडे गाडीत बसून जायची तुला? कोणाकडे जायचं रेल्वेत बसून? मामाच्या गावाला जायचं.
मम्मी माझ्या आजीची.
आजीकडे जायचं. येशू, दादीला काय नेणार आहे तू? पान. पानाने काय करणार आहे दादी? तू काय नेणार आहे दादीला? कापूस. काय नेणार आहे?
नाही मिळणार.
नाही नेणार का?
दादी नाही नाही.
हा, घे. हे बघ, इकडे आहे, इकडे येशू, इकडे. हा, घे. काय करते येशू तू? काय येते येशू? काय येते? हा, काय काय येते? काय आहे? तू कापूस वेचायला शेतात आली? किती वेचला ग? काय करायला आली ग शेतात? फुका करायला? मग?
असं कापूस येत.
कापूस वेचायला आली, असं करायला आली.
ह्याच्या.